नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर नवीन भरती आज आलेली आहे, आजपासून फॉर्म देखील चालू झालेले आहेत. तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये किती जागा आलेल्या आहेत, किती salary असणार आहे, काय पात्रता लागेल आणि इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत, त्याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर कृपया करून शेवटपर्यंत सोबत राहा, जेणेकरून कोणतीही माहिती तुमच्याहून दूर राहणार नाही. आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावे. तर मुख्य व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण इथे बघूया. तर मित्रांनो, आपण बघू शकता इथे ह्या सर्व जागा सरळ सेवेने भरणार आहेत. तर पहिली पोस्ट जी आहे अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखाधिकारी गट अ ची जागा आहे. त्यामध्ये 2 पदे मंजूर करण्यात आलेली आहेत. तर तुम्ही इथे त्यांची वेतन श्रेणी बघू शकता. त्यांना S20 लागू होऊन 56,100 त्यांचं बेसिक राहणार आहे. तर qualification पात्रता तुम्ही इथे बघू शकता. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री पाहिजे सेकंड क्लासमध्ये आणि ते पण कॉमर्स किंवा इक्विव्हॅलंटमध्ये, आणि 10 वर्षाचा एक्सपिरियन्स असलं पाहिजे सुपरवायझरचा, आणि त्याचं वय 45पेक्षा जास्त नसावे. थोडक्यात बोलूया, लेखा अधिकारी गट बच्या जागेसाठी 3 जागा आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता S15 लागू असणार आहे. 41,800 बेसिक राहणार आहे सुरुवातीला. पात्रता बघायची झाल्यास अकाउंट ऑफिसरसाठी मास्टर्स डिग्री कॉमर्स म्हणजे PG कॉमर्समध्ये सेकंड क्लासमध्ये असावी आणि 5 वर्षाचा एक्सपिरियन्स असावे. पुढे बोलूया, सहाय्यक लेखा अधिकारी गट बची जागा आहे. एकूण 6 पदे आलेले आहेत. तर वेतन श्रेणी S14नुसार 38,600 बेसिक असणार आहे. आणि पात्रता आणि अर्हता जर बघितली, पात्रतेबद्दल जर बोलायचं झालं तर माध्यमिक शाळा प्रमाणपत्र असावा आणि ज्या उमेदवाराकडे 120 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे लघुलेखनाचे आणि 40 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे इंग्रजी टंकलेखनाचे किंवा 30 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे मराठी टंकलेखनाचे शासकीय व्यावसायिक प्रमाणपत्र असावे. अशा विद्यार्थ्यांनी इथे फॉर्म अप्लाय करायचा आहे मित्रांनो. यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक गट कच्या 6 जागा आलेल्या आहेत. तुम्ही इथे व्यवस्थित बघू शकता कास्टनुसार किती जागा आलेल्या आहेत त्या. निम्न श्रेणी लघुलेखकाची वेतन श्रेणी बघितली तर S14 38,600 basic राहणार आहे आणि पात्रता माध्यमिक शाळा प्रमाणपत्र आणि 100 शब्द प्रति मिनिट नाही इतक्या गतीचे लघुलेखनाचे आणि 40 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे इंग्रजी टंकलेखन किंवा 30 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे मराठी टंकलेखनाची गरज आहे आणि टंकलेखनाचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र हवे आहेत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे या सर्व पात्रता आहेत त्यांनी या पदासाठी अप्लाय करावे. मित्रांनो, कनिष्ठ लिपिक, लिपिकनी टंकलेखक गट क एकूण 46 पदे आलेले आहेत मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता आपापल्या कास्टनुसार किती जागा आहेत, काय आहेत त्या. ही PDF मी टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्यासाठी job Station R असं सर्च करावे आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हावे आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करावे मित्रांनो.
तर कनिष्ठ लिपिकाची वेतन श्रेणी काय असणार आहे? S6 लागू होणार आहे, 19,900 बेसिक राहणार आहे. पात्रता तुम्ही बघू शकता, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता आणि ज्यांनी मराठी टंकलेखनाचे 30 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असतील तर ते सर्व या जागेसाठी अप्लाय करू शकतात. सहाय्यक भांडारपाल गट क 13 पदे आलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता. ही PDF देखील मी टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे. सहाय्यक भांडारपालची वेतन श्रेणी 19,900 बेसिक राहणार आहे आणि पात्रता ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केली आहे, ज्यांनी टंकलेखनाची शासकीय प्रमाणपत्र परीक्षा 30 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी किंवा 40 शब्द प्रति मिनिट इंग्रजी उत्तीर्ण केली आहे, असे लोक इथे आवेदन करू शकतात. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क 48 जागा आलेल्या आहेत. आपल्या कास्टनुसार आरक्षणानुसार तुम्ही इथे बघू शकता. पात्रता जर बघितली वेतन श्रेणी तर 25,500 बेसिक राहणार आहे S8नुसार. पात्रता महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणारी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे आणि स्थापत्य अभियांत्रिकी पदवी किंवा स्थापत्य अभियांत्रिकी पदविका DCE किंवा तिला समकक्ष अर्हता परीक्षा उत्तीर्ण केली असेल तर हे सर्व विद्यार्थी या जागेसाठी पात्र आहेत आणि या जागेसाठी अप्लाय करू शकतात. पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी मी हे टेलिग्रामला टाकणार आहे, तुम्ही तिथे डाउनलोड करून बघू शकता. दिव्यांगांसाठी पदे सुनिश्चित करण्यात आलेली आहेत, त्याबाबतची माहिती ही आहे. खालीलप्रमाणे तुम्ही बघू शकता. ही पूर्ण PDF मी टेलिग्रामला टाकणार आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. सर्व आरक्षणाबद्दल पण मी हे PDF टेलिग्रामला टाकणार आहे, तिथे तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही तिथे बघू शकता मित्रांनो. मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा मित्रांनो, तुम्हाला कोणत्या विषयाबद्दल अडचण आहे, कोणत्या बाबतीबद्दल समजलं नाही, मी सगळी माहिती तुम्हाला देईल नवीन व्हिडिओच्या माध्यमातून असो या तिथे कमेंट सेक्शनमध्ये असो. कारण प्रत्येक गोष्टी सांगायचं म्हणल्यावर व्हिडिओ खूप लांब होणार आहे आणि आवश्यक गोष्टी ज्या ज्या मला वाटत आहेत ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. जर इंडिव्हिज्युअली एखाद्याला काही प्रश्न असेल तर ते मला मेसेज करू शकतात, कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकतात. अर्ज कसा भरावा आणि कोणत्या वेबसाईटवर जाऊन भरावे ती साईट मी आपल्या टेलिग्रामला पण टाकणार आहे आणि इथे जाऊन पण तुम्ही बघू शकता. डायरेक्ट लिंक तुम्हाला टेलिग्रामवर मिळून जाईल मित्रांनो. परीक्षा शुल्क, परीक्षाला काय फी असणार आहे तर खुल्या प्रवर्गांना 1000 रुपये, तर मागासवर्गीयांना अनाथ दिव्यांग उमेदवारांसाठी 900 रुपये इथे असणार आहे. माजी सैनिक दिव्यांग माजी सैनिकांना परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही. दिव्यांग माजी सैनिक यांना परीक्षा शुल्क आकारले जाणार नाहीत. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँकेचे जे चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. परीक्षा शुल्क ना परतावा म्हणजे नॉन रिफंडेबल असणार आहे.
इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, उमेदवारास प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदाकरिता अर्ज करावयाचे असल्यास अशा प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज सादर करून त्यासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक राहील. प्रत्येक अर्जासाठी तुम्हाला वेगळा फॉर्म भरावा लागेल आणि वेगळी परीक्षा फी द्यावी लागेल मित्रांनो. इथे एक इम्पॉर्टंट नोटीस बघू शकता मित्रांनो तुम्ही. ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेल्या परीक्षेची उत्तरपत्रिका फेरतपासणी करण्यात येणार नाही म्हणतात. याबाबत उमेदवारांनी कोणत्याही प्रकारे प्राधिकरणाशी अथवा कंपनीशी म्हणजेच IBPSशी संपर्क साधू नये असं आपल्याला इथे सांगण्यात आलेले आहे. PDFमध्ये थोडे खाली आले तुम्ही की तुम्हाला how to apply म्हणजे कसं काय रजिस्ट्रेशन करायचं, कसं या पदासाठी फॉर्म भरायचा आहे ते सर्व माहिती इथे दिलेली आहे. तुम्ही हे बघू शकता. मी PDF Telegram चॅनलला टाकणार आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. थोडं महत्त्वाच्या तारखांबद्दल बोलू मित्रांनो. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा वेळापत्रक इथं आपल्याला दिलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणे आजपासून म्हणजे 20 तारखेपासून सुरू झालेले आहेत आणि शेवटची तारीख 19 डिसेंबर राहणार आहे. या बाबीकडे सर्वांनी लक्ष द्यावे आणि शक्य होईल तेवढ्या लवकर आपला फॉर्म भरून घ्यावे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत 19 डिसेंबरच राहणार आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षा जेव्हा असेल त्याच्या 7 दिवस पहिले आपल्याला ॲडमिट कार्ड म्हणजे हॉल तिकीट प्रवेशपत्र आपल्याला मिळून जाणार आहे. तर ह्या सर्व महत्त्वाच्या बाबी मला वाटल्या मित्रांनो. जर माझ्याकडून काही राहिलं असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मी तुमच्या सर्व अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करेल. शक्य होईल तेवढा मी वेळ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो, एक जाता जाता सबस्क्राईब करावे अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. वेळ दिल्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप आभार. धन्यवाद.